नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे तुमचं Chhapa Kataवर. आज आपण कोकणातील राजकीय घडामोडीचा आढावा घेणार आहोत. विशेषतः Nitesh Rane आणि Nilesh Rane या दोन बंधूंमधील वाद आणि त्यामुळे Mahayuti त निर्माण झालेल्या अंतर्गत संघर्षावर चर्चा करणार आहोत. हा विषय कोकणाच्या राजकारणात का महत्त्वाचा आहे, यामागचं नेमकं कारण काय आणि याचा परिणाम Mahayuti च्या भविष्यावर कसा होऊ शकतो, चला जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कोकणात सध्या राजकीय वातावरण तापलं आहे आणि याचं केंद्र आहे Nitesh Rane आणि Nilesh Rane यांच्यातील शाब्दिक युद्ध. Nitesh Rane हे भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे नेते आहे आणि ते मत्स्योद्योग मंत्री देखील आहेत. तर Nilesh Rane हे शिवसेना शिंदे गटचे आमदार आहेत. दोघंही माजी मुख्यमंत्री Narayan Rane यांचे पुत्र आहेत. पण यांच्या पक्षीय निष्ठा वेगळ्या असल्याने कोकणात भाजप आणि शिवसेनेत तणाव निर्माण झाला आहे. हा वाद धाराशिव जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून उफाळला. Nitesh Rane यांनी धाराशिव येथील एका मेळाव्यात शिवसेनेला उद्देशून आक्रमक वक्तव्य केलं. सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बसलाय हे सर्वांनी लक्षात ठेवावं. यावर Nilesh Rane यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत नितेश यांना सल्ला दिला. नितेशने जपून बोलावं, आपण बोलताना सगळ्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे, आपण Mahayuti त आहोत हे विसरून चालणार नाहीत. त्यानंतर Nitesh Rane यांनी मिश्किलपणे उत्तर दिलं, निलेशजी तुम्ही टॅक्स फ्री आहात. पण निलेश यांनी त्यांची पोस्ट सोशल मीडियावरून डिलीट केली. त्यानंतर हा वाद अधिकच चर्चेत आला. हा वाद केवळ वैयक्तिक नाही तर यामागे कोकणातील राजकीय सत्ता संघर्ष आहे. कोकण हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला राहिला आहे, पण गेल्या काही वर्षात Narayan Rane आणि त्यांच्या कुटुंबाने भाजपच्या माध्यमातून इथे आपलं वर्चस्व वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. Nitesh Rane यांनी आपल्या हिंदुत्ववादी प्रतिमेच्या जोरावर कोकणात प्रभाव निर्माण केला, तर Nilesh Rane यांनी शिंदे गटात प्रवेश करून शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळवला. धाराशिवमधील जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून हा वाद अधिक तीव्र झाला. शिंदे गटाचे नेते आणि धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्णयांना भाजपच्या काही नेत्यांनी स्थगिती दिली, ज्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये सुप्त संघर्ष निर्माण झाला. याशिवाय कोकणात पक्ष वाढवण्याची स्पर्धा आणि स्थानिक नेत्यांमधील मतभेद यामुळे हा तणाव अधिक वाढला. या वादात अजित पवार गटाचे आमदार Amol Mitkari यांनी देखील उडी घेतली. त्यांनी Nitesh Rane यांना रामायणाचा दाखला देत सल्ला दिला. नितेश हे हिंदू धर्मरक्षक आहेत, त्यांनी राम भरत यांचं नातं लक्षात ठेवावं, मोठ्या भावाचा सल्ला मानला पाहिजे. मिटकरी यांनी यातून Mahayuti तील एकजुटीचं महत्त्व अधोरेखित केलं. त्यांनी शिंदे गटाचे नेते संजय गायकवाड यांच्या लाडकी बहीण योजना बंद करा या वक्तव्यावरही टिप्पणी केली आणि स्पष्ट केलं की ही योजना Mahayuti सरकारसाठी महत्त्वाची आहे. हा वाद Mahayuti च्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना भाजप आणि शिवसेनेतील हा तणाव त्यांच्या रणनीतीवर परिणाम करू शकतो. कोकणातील मतदार हिंदुत्व आणि स्थानिक मुद्द्यांवर आधारित मतदान करतात, त्यामुळे Nitesh Rane यांची आक्रमक शैली आणि Nilesh Rane यांचा संयमी दृष्टिकोन याचा मतदारांवर वेगळा परिणाम होऊ शकतो. याशिवाय Narayan Rane यांचा प्रभाव आणि त्यांच्या कुटुंबाचं कोकणातील राजकीय वर्चस्व हा देखील या वादाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. मित्रांनो, कोकणातील हा राजकीय वाद केवळ राणे बंधूंमधील मतभेद नाही, तर तो महायुतीतील अंतर्गत तणावाचं प्रतीक आहे. याचा परिणाम कोकणाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर कसा होईल हे आता काळच ठरवेल. तर मंडळी, तुम्हाला हा वाद आणि यामागील राजकीय कारणांबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.